येळावी येथील गोंदेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव संपन्न. तासगाव तालुक्यातील येळावी येथील गोंदेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. सदर उत्सवाची सुरुवात शिवलिंगाचा अभिषेक करून करण्यात आली. दुपारच्या सत्रात शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण, भजन, आरती आणि भाविक भक्तांच्या प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. येळावी स्टँडच्या बाजूला असलेलं हे शिवकालीन मंदिर हजारो वर्षापासून त्या ठिकाणी स्थित आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेलं शिवलिंग फार प्राचीन काळापासून असून महाराष्ट्रात फक्त तीनच ठिकाणी अशा शिळा पाहायला मिळतात. डाव्या बाजूस देवकोष्टकात भग्न झालेली सप्तमातृका पट्टी आणि उजव्या बाजूस घोड्यावर बसलेल्या वीराचं शिल्पांकन आहे. बाहेरच्या बाजूस नंदीची मूर्ती आहे. शिवकालीन शिवलिंगाची पूजा करण्याचा मान येळावीतील जयंत जंगम स्वामी यांच्याकडे आहे. स्वामींच्या पिढ्यानपिढ्यांपासून मंदिराची देवपूजा व आरती दररोज न चुकता केली जाते. गावातील भाविक भक्त आणि जंगम स्वामी यांच्या माध्यमातून सदर मंदिराचा जन्मोद्धार करण्यात आला. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.